नमस्कार मित्रांनो, मी समीर नलावडे तुमचं सगळ्यांचा पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल mr. समीर नलावडे सहर्ष स्वागत करत आहे. आणि आज मी चाललंय माझ्या फर्स्ट म्हणजे पहिल्याच केळवणाक. तर केळवण म्हणजे काय माका माहित नाही, तर पहिल्यांदा आधी माकाच माहित नसल्यामुळे मी तुमका काय सांगणार नाही. तर चला आधी बघूया काय काय असता. तर ह्या जा केळवण हा, ह्या माका पल्लूकडे म्हणजे जी माझी होणारी बायको हा तिच्या घराकडसून म्हणजे तिच्या चुलतीच्या घराकडसून असा घालतात. तर चला जाऊया थंयसर, जाऊनच दाखवते पूर्ण व्हिडिओ. तर आता माझ्यासोबत येता आमचं मंथन आणि हे बघा एका मी नाही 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 आज
पण मी
तुझा काय नाही, तू गप, तुका आज नाही.
तुमच्या.
आता तो इलो एवढ्या लांबसून, मग त्याकाच फिरवचा.
तुमच्या एका.
हा तो गेलो ना चिपळूणाक का मग तुका हय काय तोपर्यंत हे बघ, हे बघ, हे माझं बॉडीगार्ड तोपर्यंत तू नाही. चल टाटा बाय बाय. फायनली आपण पोचलो पल्लूच्या घराकडे आणि वाजले रात्रीचे 9:30. खूपच वेळ झाला. आता बडबडान घेऊ काय नाही, 9:30 नाही, 9 वाजले. तर आम्ही आलोय. <laughs> अरे अरे, अरे, आधी ह्या बघूचा हा काय काय सजवला. हा बघा मस्तच. ओ भाई साहब, भारी भारी. पल्लवी आणि समीरचे केळवण लिवला कोणी तर आधी माका सांगायचं. माझ्या बायकोन केलं ना. आणि काहीतरी लावचा हा त्याका. आता बघूया आणि काय काय सजवता. तर सगळी तयारी झालेली आहे आणि आता आमचीच वाट बघतात सगळे, बसतात कधी आणि सुरुवात कधी होता. चल बस.
होत.
पहिल्यांदा साडी नेसला का असा असता म्हणून रेग्युलर नेसत राहायचा.
हो, तू कार्यक्रम बघू नको बाई.
डन, भारी.
छोटं देऊ काय की? एकदम छोटं होतं जरा साधारण.
असू दे असू दे, काय नाही.
काय या नारळ.
बघ.
हे फोटो काढा. ते काही येणार माका नेसा घेईना.
आधी व्हिडिओच काढ. व्हिडिओ काढला ना आधी, आता फोटो काढ.
भारी हे भारी बोलतो हा.
आडवो व्हिडिओ काढ. स्मरणवर लावू नको.
पुढे
हयत लावल्या.
हे तो झील तो आम्ही मला बघत नाही कालच
तर
पण
बघितलो.
नारळ ना गुळगुळ गुळगुळ करता.
कोणाचो?
गडगड गडगड करता.
रिक्षावाल्याचो.
उभं काढ रे, उभं काढ आता.
हॅलो.
पेडणेकरांच्या दारात पेटवलं होतं आपलं. नाटक बाजू.
मिठाला सारखं. हा. बर्थडे पण.
तिका तयारी करूची होती.
एक काम कर, सांगते. पडा आता.
पडा का गुलाबजाम?
काय नाही.
अळू का?
अगो.
झाले.
ताटातलं या या लावा रे. नाही, ताटातलं काय नाही.
ए, इकडे मार.
या या हरे या. हा. ऐकल्या मध्ये केळी बाव हे बी.
दाखवते का कांदा.
जेवण कसं आला व? आणि आलं तरी.
<laughs>
काय आहे ना खायला.
काय ह्या काय ला?
बस झालं, चल. चला मित्रांनो, बरोच वेळ झालो आणि केळवण तर एक नंबर सगळे ह्या केलेली होती आणि खास करून जास्त करून मॅडमानीच काय काय केलेलं होतं डेकोरेशन, तर तुम्ही बघितलास. आता चला, वेळ झाला भरपूर, उशीर झाला. आणि हे बघा, अडे लखने काढतात साहेब आमचे. तर हे बघा मॅडम चेंज करून ओके, लगेच चेंज करून झालं. चला आता घरात जातो आणि व्हिडिओ आहेत थांबवते. आता डोक्यात जरा दुखाक लागला. चला भेटाय पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye. जर व्हिडिओ आवडलो असाल तरच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा विसरा नको. धन्यवाद.